त्वरितच टायटन या संघाने आपले फलंदाजीसाठी फलंदाज पाठवावे आणि राजेश जड्यार यांनी त्वरित इथे मंडळ संपर्क साधा, त्यांनी पुढील समालोचक हे ते पाहतील. दिनेश दादा दड्यार यांनी जे महिलांचे पैठणीसाठी जे कुपन आहेत ते त्यांनी त्वरित फिरवायचे आहेत, कारण यानंतर शायद टोटल दोन सामने आहेत. मग दोन सामन्यानंतर किंवा मध्ये आपण पैठणीचा जो थरार असतो आपण तो आपण करणार आहोत बरोबर साडे दहा वाजता, म्हणजेच अजून अडतीस मिनिटं बाकी आहेत घड्याळाप्रमाणे. मग दिनेश जड्यार यांनी सुपर जायंट्स या संघाचे सर्व प्लेयर्स, त्यानंतर किंग मेकर या संघाचे प्लेयर्स यांनी त्वरितच बाउंड्रीचा ताबा घ्यायचा आहे. मंडळाच्या कार्यक्रमात सांगायची काय गरज नाही आहे. त्वरित त्वरित करायचा फास्ट, कारण आपल्याला MPH cup हा देखील आपला पुढे खेळवायचा आहे. त्यामुळे कालच्या पर्वामध्ये आपला चार वाजता.